नमस्कार मित्रांनो, writersheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी कंटेंट रायटिंग या क्षेत्राविषयी भरपूर माहिती सांगत असते. बऱ्याचदा रिक्वायरमेंट पण शेअर करत असते. तिथून अनेक जणांनी अप्लाय करून कामही मिळवली आहेत. तर मी खूप वर्षापासून सांगत आली आहे की कंटेंट रायटिंग क्षेत्र हे मराठी लेखकांसाठी खूप चांगलं क्षेत्र आहे, जर तुम्हाला प्रोफेशनल काम करून कमाई करायची असेल. हे फक्त असं क्षेत्र नाहीये की झालं मी कथा लिहितो, कविता लिहितो, मग मला काम द्या, असं होत नाही. या क्षेत्रात बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत, तरच तुम्हाला कुठे कोणती रिक्वायरमेंट आहे आणि तुम्ही कसं अप्लाय करायचं आहे हे कळणार आहे. त्यासाठीच हा जो मी वर्कशॉप घेते 2 तासाचा, तो खूप महत्त्वपूर्ण ठरतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 तासात सगळी या क्षेत्राची माहिती कळते आणि मग तुम्हाला काम शोधणं किंवा कामासाठी अप्लाय करणं सोपं होऊन जातं. तर ज्यांना अजूनही वर्कशॉप करायची इच्छा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती क्लिक करून मला संपर्क करा आणि जस्ट एक मेसेज लिहा, मॅम वर्कशॉपची माहिती द्या, मी तुम्हाला नक्कीच देईल. यासोबत दुसरी गोष्ट की Whatsapp चॅनल, हा मी जो Whatsapp channel बनवला आहे तो बऱ्याच गोष्टींसाठी बनवला आहे. म्हणजे खूपदा काय होतं, मला याच्यावर व्हिडिओ करायला तेवढा वेळ मिळत नाही. कधी कधी इतकी अर्जंट रिक्वायरमेंट येते की मला लेखक जर शोधायचे असतील तर Whatsapp चॅनलवर पटकन सांगणं किंवा शेअर करणं सोपं जातं आणि तिथून तुम्हाला अप्लाय करणंही सोपं जातं. रॅदर दॅन इथे व्हिडिओ बनवायला थोडा वेळ जातो, एक व्हिडिओ घ्यायला ऑलमोस्ट एक 4-5 तास जातात. सो बेटर आहे की तिथे मी शेअर केली, मला लगेच ऍप्लिकेशन येतात, मी कॅन्डिडेटशी रिप्लाय करते किंवा बोलते आणि त्यांना मग क्लायंटशी इंटरॅक्शन करून देते. त्यामुळे Whatsapp channel पण जॉईन करायला विसरू नका. तिथे काही मलाही रिक्वायरमेंट आल्या तर मी तिथे शेअर करते, ज्याच्यामुळे तुम्हाला अप्लाय करणं सोपं जाईल. Whatsapp चॅनलची लिंक खाली दिली आहे, तिथे जस्ट जॉईन करायचंय. तो फक्त मेसेज वाचण्याचा चॅनल आहे, तिथे गुड मॉर्निंग गुड नाईट असे काहीही फॉरवर्ड मेसेज येत नाहीत, फक्त कामाचे मेसेज मी तिथे टाकते. रिक्वायरमेंट आज जी शेअर करायची आहे, थंबनेल तुम्ही पाहिलं असेल तर ती रिक्वायरमेंट मी ओव्हरऑल एक जी रिक्वायरमेंट्स असतात वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यासाठीच मी टाकली आहे. सी, रिक्वायरमेंट कुठे असतात? डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये. आता डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये जेव्हा रिक्वायरमेंट असतात तेव्हा लेखकांकडून काय अपेक्षा असतात ही माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला याच्यातनं व्हिडिओमधून नवीन माहिती मिळत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन मराठी लेखकांपर्यंत पोहोचवा, ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच त्याच्यातून काम मिळण्याची शक्यता आहे.
तर ही रिक्वायरमेंट कशी असते? डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये मराठी कंटेंट रायटर हवेत. आता या लेखकांना मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही भाषेंवर थोडं थोडं प्रभुत्व लागतं. अर्थात मराठीवर जास्त लागतं, पण हिंदी, इंग्लिश ही कामचलाऊ यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर काय हवं असतं? डिजिटल मार्केटिंग एजन्सी म्हणजे काय, की ही एक एजन्सी असते जी वेगवेगळ्या क्लायंटसाठी काम करते. मग काही पॉलिटिकल क्लायंटसाठी, पॉलिटिक्ससाठी काम करते. आता निवडणुका येणार आहेत तर त्यांचे कॅम्पेन असतात, तर ते हे रन करण्याचं काम या डिजिटल मार्केटिंग एजन्सी करतात. प्लस वेगवेगळ्या कन्स्ट्रक्शनच्या मोठ्या मोठ्या साईट असतात, त्याची ऍड रन करायचं काम ह्या डिजिटल मार्केटिंग एजन्सी करतात. किंवा कुठलं एखादं मोठं हॉटेल असेल तर तिथे त्यांना ब्रँडिंग, जाहिरात करायची असेल तर त्याचं काम ह्या डिजिटल मार्केटिंग करतात. तर ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे 100 क्लायंट असतात. ओके, तर तिथे त्यांना लिहिण्यासाठी लेखक हवे असतात. म्हणजे जाहिरात लिहिणं, कॉपी लिहिणं, त्यांचं डिस्क्रिप्शन लिहिणं, या सगळ्याची माहिती असणारे लेखक त्यांना हवे असतात. मग ते वेगवेगळ्या लोकेशन, काही जणांचा प्रोजेक्ट असतो हा 3 महिन्याचा असतो, काही जणांचा 6 महिन्याचा असतो, काही जणांचा वर्षाचा असतो, काहींचा परमनंट असतो. तर काही जणांना लेखक हे तिथेच लोकेशनवर काम करणारे हवे असतात, काही जणांना लेखक हे रिमोट म्हणजे वर्क फ्रॉम होम तिथून काम करणारे हवे असतात, काही जणांना फुल टाइम हवे असतात, काही जणांना पार्ट टाइम हवे असतात, काही जणांना फक्त एखादं काम दिलं आणि पाठवून दिलं, त्या कामाचे पैसे मिळाले एवढेच. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीची कामं आणि वेगवेगळ्या पद्धतीचे रिक्वायरमेंट असतात. काही जणांना वेगळ्या निशवर काम करणारे पण लेखक हवे असतात. एखाद्या हेल्थशी चांगलं जर लिहू शकत असेल तर तसे लेखक हवे असतात. काही जणांना फायनान्स, जी मी आत्ताच WhatsAppवर शेअर केली आहे, फायनान्स लिहिणारे लेखक आहेत का, सो तशी रिक्वायरमेंट हवे असतात. काही जणांना स्त्रियांशी रिलेटेड लिहिणारे, कथा लिहिणारे असे लेखक हवे असतात. तर रिक्वायरमेंट खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. त्यामुळे तुमचा काय एक्सपर्टाईज आहे ती मला तुम्ही आज या ह्याच्यातून कळवायची आहे मेलमधून. ओके, आता या मेलचा फॉर्मॅट फिक्स आहे, त्या फॉर्मॅटमध्येच मला ऍप्लिकेशन पाठवा. खूप जण काय करतात, मी आता मध्ये मी नाशिकची रिक्वायरमेंट शेअर केली होती, त्यांनी फक्त मेसेजमध्ये हेच टाकलं, मी नाशिकला काम करू शकतो. अरे पण तुमचं नाव, तुम्ही काय करता, काहीही लिहिलं नव्हतं. ओके, आणि बरेच जण मोठमोठे रेझ्युम पाठवतात, तर तसेही पाठवू नका. मला एक तुमची संक्षिप्त माहिती हवी आहे आणि ती पण याच फॉर्मॅटमध्ये हवी आहे. दुसरा कुठलाही फॉर्मॅट तुम्ही मला पाठवू नका. गरज असेल तर मी तुमच्याकडून आणखीन माहिती घेईल, पण सध्या तरी मला याच फॉर्मॅटमध्ये माहिती पाठवा आणि सब्जेक्टमध्ये डिजिटल मार्केटिंग एजन्सीसाठी असं लिहून पाठवा. ओके, मग तुमचं लोकेशन काय वगैरे सगळं बघून मी तुम्हाला कॉल करेल. जेव्हा जिथे जिथे रिक्वायरमेंट असेल तिथे तिथे तुम्हाला मी कन्सिडर करू शकते. तर ही एवढीच मला आज माहिती सांगायची होती, कारण दोन तीनदा मी रिक्वायरमेंट शेअर केल्या आणि काहीही म्हणजे इतक्या जणांनी इतके चुकीचे ऍप्लिकेशन पाठवले की मला काही रिप्लाय करायलाही वेळ नव्हता. सो एवढा वेळ तुमचाही घालू नका, माझाही घालू नका. एका चांगल्या प्रॉपर फॉर्मॅटमध्ये तुम्ही अप्लाय करा, म्हणजे मग मला त्या लोकेशनसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. सो आलंय लक्षात? Thank you so much.